नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वर्तुळाचे क्षेत्रफळ कसे काढायचे, वर्तुळाचे स्क्वेअर फूट कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे वर्तुळ आहे. हा वर्तुळ मित्रांनो, या वर्तुळासारखी जमीन असेल किंवा स्लॅब असेल किंवा बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल, म्हणजे काय मित्रांनो, या वर्तुळाच्या आकारमानसारखे जर जमीन असेल, स्लॅब असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल तर क्षेत्रफळ कसे काढायचे, स्क्वेअर फूट कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे वर्तुळ आहे. या वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून या वर्तुळाच्या कोपऱ्यापर्यंत 12 फूट अंतर आहे. म्हणजे टोटल या कोपऱ्यापासून जे या कोपऱ्यापर्यंत 24 फूट अंतर आहे आणि केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 12 फूट अंतर आहे. या अंतराला तुम्ही आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत तुम्ही म्हणू शकता. समजले मित्रांनो? आता या वर्तुळाचे क्षेत्रफळ व स्क्वेअर फूट कसे काढायचे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ किंवा स्क्वेअर फूट काढण्यासाठी एक सूत्र वापरायचं आहे. पायचं सूत्र आहे मित्रांनो, पाय आर वर्ग. मित्रांनो, पायची किंमत फिक्स असते 3.14, यात काय बदल होत नाही. आता आरची किंमत कोणती आहे, केंद्रबिंदूपासून जो कोपऱ्यापर्यंत अंतर आहे त्याला आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. याचा दोनदा वर्ग करायचा आहे. सिंपल मित्रांनो, आता गणित कशा प्रकारे करायचं आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पायची किंमत किती असते, फिक्स असते 3.14, यात काय बदल होत नाही, 3.14 टाका. त्यानंतर मित्रांनो, आरची किंमत कोणती आहे, केंद्रबिंदूपासून जो कोपऱ्यापर्यंत 12 फूट अंतर आहे ना, त्या आरची किंमत आहे. पुन्हा तुम्हाला 12 टाकायचे आहे. आता याचा दोनदा वर्ग करायचा आहे म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे. म्हणजे काय मित्रांनो, 3.14 गुणिले 12 गुणिले 12. समजले मित्रांनो? आता त्यानंतर ना या मित्रांनो तिन्हीचा जर गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे मित्रांनो, 452. म्हणजे काय मित्रांनो, या वर्तुळाचे या मापाप्रमाणे 452 स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे मित्रांनो क्षेत्रफळ सुद्धा येणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही पायच्या सूत्राचा वापर करून किती जरी तुमच्या केंद्रबिंदूपासून अंतर असेल तरी सुद्धा तुम्ही क्षेत्रफळ किंवा स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.